रहिवाशी नसलेल्या बेकायदा बांधकामावर पहिल्यांदा हातोडा टाका: संजय वाघुले. डोंबिवली दिव्याप्रमाणे नागरिकांची भविष्यातील फरफट टाळावी. डोंबिवली व दिवा येथील 119 इमारतींमधील रहिवाशी बेघर होण्याच्या भीतीने हवालदिल असतानाच ठाणे शहरात वेगाने सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर तातडीने अंकुश ठेवावा, तसेच रहिवाशी राहत नसलेल्या व बांधकामे सुरू असलेल्या इमारती तातडीने पाडाव्यात, अशी मागणी भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली. डोंबिवली येथील ६५ इमारती उभारताना बिल्डरांनी बनावट कागदपत्रे सादर करून महारेरा क्रमांक मिळवला, तर दिवा परिसरात १७ वर्षांपूर्वी उभारलेल्या ५४ इमारतींवरही टांगती तलवार आहे. या प्रकारात संबंधित इमारती उभारणारे बिल्डर परांगदा झाले आहेत. जमीनमालकांनी नामानिराळे राहण्याचा प्रयत्न केला तर महापालिकेचे संबंधित सहाय्यक आयुक्त व प्रभाग अधिकाऱ्यांना कारवाईची झळ पोचलेली नाही. त्यामुळे या बेकायदा बांधकामामध्ये घर घेणाऱ्या सामान्य कुटुंबांना आर्थिक फटका सोसावा लागत आहे. याकडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी लक्ष वेधले. बेकायदा बांधकामाप्रकरणी कल्याण डोंबिवली महापालिकेने सहाय्यक आयुक्तांना निलंबित केले. मात्र ठाणे महापालिकेने अद्याप कोणावरही अधिकाऱ्यावर कारवाई केलेली नाही. यापूर्वी आयुक्तांच्या दौऱ्यावर पार्श्वभूमीवर बेकायदा बांधकामे थांबवण्याची सूचना देणाऱ्या तत्कालीन महिला सहाय्यक आयुक्तांनाही बदली करून कारवाई टाळली गेली, अशी आठवण संजय वाघुले यांनी आयुक्तांना पत्रात करून दिली. गेल्या काही वर्षांपासून सामान्य मध्यमवर्गीय नागरिकांना सातत्याने बेकायदा बांधकामांचा फटका बसत आहे. त्यामुळे सुरू असतानाच बेकायदा बांधकामावर हातोडा टाकण्याची गरज आहे. त्यामुळे ज्या इमारती रहिवाशी राहत आहेत अशी बेकायदा इमारत व सुरू असलेल्या बांधकामे पाडून टाकावीत. तसेच संबंधित बांधकामाच्या ठिकाणी बेकायदा बांधकामे असल्यामुळे नागरिकांनी घरे खरेदी करू नयेत असे फलक लावावेत. तसेच या इमारतीतील घराचे रजिस्ट्रेशन होऊ नये यासाठी मुद्रांक शुल्क विभागाला माहिती द्यावी, अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केली आहे. त्यामुळे सध्या डोंबिवली आणि दिवा येथील नागरिकांप्रमाणेच भविष्यात होणारी सामान्य नागरिकांची फरफट टाळावी, असे श्री. वाघुले यांनी पत्रात म्हटले आहे.